जिल्हा परिषदची ही शाळा नऊ वर्गाची शाळा आहे आणि पलीकडे जर तुमच्या मागे पाहिले तर आता दुरुस्तीचे काम चालू आहे पलीकडच्या ग्राउंडमध्ये.
हम्म.
आणि ती जी स- जागा आहे, जे दुरुस्तीचं काम चालू आहे, ती उमरज ग्रामविकास ट्रस्टला पुनर्वसन विभागाने अलर्ट केलेला प्लॉट आहे. म्हणजेच त्याची मालकी उमरज ग्रामविकास ट्रस्टची आहे, जिल्हा परिषदची नाही.
झेडपीची नाही.
तर आम्ही त्यांना दोन हजार सोळा साली आमचा ठराव झालेला आहे, त्याच्यानंतर वीस साली ठराव झाला आहे की ती शाळा इकडे शिफ्ट करावी. आज मुलांची संख्या एकशे सव्वीस एकशे सव्वीस मुलं आणि पाच शिक्षक आहेत आणि इथं आता जिल्हा परिषदची नऊ खोल्या इथं उपलब्ध आहेत. जिल्हा परिषदला आपण वारंवार पत्र देऊन सुद्धा दुरुस्तीचे काम करू नका, तिथे दुरुस्तीचे काम करून दोन्ही जागा अडू नका, आम्हाला क दर्जा मिळाल्यानंतर आम्हाला विकासाची कामं करावायची आहेत, त्याच्यामुळे आमची जागा तुम्ही गुंतू नका, तुम्हाला पर्यायी शाळा आहे, ते पर्यायी शाळेवर तुम्हाला काय खर्च करायचे ते करा. अशा अनुषंगाचे पत्र आपण गट विकास अधिकारी, शिक्षण गट शिक्षण अधिकारी, त्यानंतर बांधकाम विभाग, तसेच सी ओ आणि तिथले शिक्षण अधिकारी यांना वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे. पण यांनी आमच्या वेळोवेळी पत्राला केराची टोपली दाखवली आणि त्यांनी रगिलीने काम चालू केलेलं आहे. आणि ह्या शाळेला आपण ज्या शाळेत उभे आहोत, चौदा पंधरा साली ह्या शाळेवर चौदा लाख रुपये खर्च करून त्यांनी एकही दिवस मुलगा बसवलेला नाही. त्यात तुम्ही हे ग्राउंड पाहताय, दोन वर्षापूर्वी ह्या ग्राउंडवर त्यांनी सव्वा लाख रुपयाचा मुरुम टाकलेला आहे. जर या शाळेत बसवायचं नाही तर इथं मुरुम का टाकला? तर शाळा व्यवस्थापन समितीला पण आमचा तो प्रश्न आहे. आणि पलीकडे आपल्या देवस्थानची जागा आहे, त्या देवस्थानच्या जागेवर जिल्हा परिषदने हट्ट धरलेला आहे. विशेष म्हणजे जेव्हा मी शिक्षण अधिकाऱ्यांकडे गेलो तेव्हा शिक्षण अधिकारी जे संध्या गायकवाड मॅडम आहेत त्या म्हणल्या एकवीस लाख निधी पडलेला मलाच माहीत नाही. म्हणजे अधिकाऱ्यांना हे सुद्धा माहीत नाही की आपल्या इथं निधी पडलेला आहे. आणि गट शिक्षण अधिकाऱ्यांना विचारलं, मी शिंदे मॅडमला विचारलं की तुम्हाला आमच्या गावामध्ये नऊ वर्ग आहेत रेडीमध्ये जिल्हा परिषदचे, ते तुम्हाला माहित आहेत का? त्यानंतर ते मला माहीत नाही. जर अधिकाऱ्यांना आम्ही दोन हजार वीस पासून शाळाच माहीत नाही आणि शाळेला आम्ही जे पत्रव्यवहार केले ते पत्रव्यवहार तुम्हाला दाखवू शक इच्छितो आम्ही की आता पत्रव्यवहार म्हणले मध्ये आम्ही म्हणलेलं आहे की आपण अधिकारी वर्ग इथे यावी, स्थळ पाहणी करावी.
म्हणजे ही शाळाच माहीत नाही अधिकाऱ्यांना इथं आहे.
शेवटी गाव आमचं आहे, मुलं आमची आहेत, शाळा आम्हाला हवी आहे, स्थळ पाहणी करून तुम्ही निर्णय द्यावा, तोच निर्णय तुम्ही द्याल तो आम्हाला मान्य आहे. अजूनपर्यंत कुणी स्थळ पाहणीला आलेले नाहीत आणि शिक्षण अधिकाऱ्यांनी दिलाय आदेश म्हणून त्या शाळेचं दुरुस्तीचं काम चालू आहे असं वरच्यावर उत्तर देत आहेत. आता मी दिवसभर त्यांच्या इथं बसून होतो, ते मीटिंगमध्ये व्यस्त होते, पाच मिनिटासाठी माझ्यापर्यंत आले तर ते म्हणले मी पाहते करते, व्हिडिओ म्हणले आम्ही पाहतो. त्याच्यामुळे हे उडवाउडवीची उत्तरं यांनी दिलेली आहेत. आणि महालक्ष्मी हे देव देवस्थान जे आहे ते उपपीठ आहे आणि त्याची जागा लाटणं हे फार गैरकृत्य आहे. आणि मी उमरज ग्रामविकास ट्रस्टचा अध्यक्ष असल्यामुळं माझा लढा आता चालू आहे. आम्ही दोन वेळा काम बंद पडलं पाडलं, परंतु ते परत काम करायला येत आहेत. आणि क्रेन घेऊन आल्यानंतर आमच्या मालमत्तेचे त्यांनी नुकसान केलं. आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट देणार होतो, पण त्यांनी माफी मागितल्यानंतर आम्ही ती कंप्लेंट दिलेली नाही. तर त्याचा गैरफायदा घेऊन नेरकर म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहेत, तर नेरकर स्वतः कॉन्ट्रॅक्टर येत नाहीत, त्यांच्या हाताखाली दुसरा जो शिंदे आहे तो तर मी सब कॉन्ट्रॅक्ट घेतला, तो इथं कामाला येतो आणि सतरा टक्के बिलोमध्ये हे काम घेतलेलं आहे. हे काम चांगलं होईल याची गॅरंटी नाही. आणि याच्याबरोबरची शाळा दोन हजार सोळा साली शासनानेच पाडलेली आहे.
की ती मुलांना बसण्याजोगी नाही. जर दोन हजार सोळा सालीच जर त्याचं व्हॅल्युएशन बसण्याजोगं नाही असं झालेलं असेल, त्याच्याबरोबरची शाळा किती चांगली आहे. आपण जवळ जाऊन पाहिलं तर त्या भिंतीला लात जरी मारली तरी भिंत पडेल. हे नक्की काम कोणासाठी चाललेलं आहे यात थोडी साशंकता आहे.
अण्णा, आपण जे समोर पाहतोय ती पण जिल्हा परिषद शाळा आहे, इथं आहे ही सुद्धा जिल्हा परिषद शाळा आहे. मग मुलं कोणत्या शाळेमध्ये बसतात?
ते काय करायचे, तिकडे सहा वर्ग आहेत. दोन वर्षापूर्वी आपल्याकडे आठ शिक्षक होते, एकशे ऐंशी मुलं होती. तर तिथं सहा खोल्यामध्ये दोन वर्ग हे कार्यालय आणि कॉम्प्युटरसाठी जातात, चार वर्ग राहिले. अध्यापनाच्या नियमानुसार, त्यांच्याच म्हणण्यानुसार प्रत्येक शिक्षकाला शिकवलं गेलं पाहिजे, म्हणजे त्यांना शिकवायला वर्ग पाहिजे. मग ते तिथं चार वर्ग भरवायचे आणि इकडे चार वर्ग भरवायचे. आमचं नेमकं म्हणणंच ते आहे की आजच्या याच्यानुसार पटानुसार आज नऊ वर्ग इथं उपलब्ध आहेत. नऊ वर्गामध्ये यांना मोफत मुबलक जागा आहे. ही जागा सोडून त्यांचं तिथं हट्ट का, याच्यामध्ये नक्की कोण आहे? आणि मध्ये असं लक्षात आलं की यांच्या मागे कोणीतरी मोठी शक्ती म्हणजे राजकारणातली व्यक्ती या लोकांना बुमरँग करते आणि गावागावामध्ये भांडण चालू आहे. आमचेच भाऊबंद आमच्या विरुद्ध भांडण्यासाठी तयार झालेले आहेत. याला सर्वस्वी जबाबदार शासनाचे अधिकारी आहेत. ते इथं न आल्यामुळे हा वाद चालू झालेला आहे.
म्हणजे इथले जे नऊ पैकी पाच खोल्या बंद असतात,
हो, तिकडे
म्हणजे इथे पाच बंद बंद
पाच बंद ठेवतात, चार वर्ग भरवतात,
बर, मुद्दाम तिकडं हे करतायत म्हणजे.
मुद्दामून तिकडे करतायत. याचं सखोल चौकशी होण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
बर, चला आपण तिकडं पण बघूया नक्की ते कशा पद्धतीचं उस्तरले वगैरे.
चला ना, काय अडचण नाही. काय होतं, माझ्यासारखा माणूस आज सामाजिक कार्यामध्ये महाराष्ट्रामध्ये झेंडा रोवतोय, चांगल्या चांगल्या प्रकारे काम केले, परंतु अधिकाऱ्यांची मानसिकता मला आज कळाली. कारण मी उमरजचा अध्यक्ष म्हणून जेव्हा अधिकाऱ्यांकडे विनंतीपूर्वक गेलो, चांगल्या पद्धतीने त्यांना पत्रव्यवहार केला, चर्चा केली, बी डी ओ साहेबांना सुद्धा आम्ही दाखवलेले कागदपत्र, आमच्या जागेचे कागदपत्र सुद्धा वाचता आले नाही. जी जागा आम्हाला पुनर्वसन विभागाने कलेक्टरच्या सहीने जागा दिलेली, ते बी डी ओ सुद्धा म्हणले ही जागा तुमची कशी काय, म्हणजे यांना कागदपत्र कळत नसतील तर ह्या अधिकाऱ्यांनी पुढं ह्या अधिकाऱ्यांच्या जेव्हा देश चालणार कसा? ही फार वाईट परिस्थिती आहे. आणि तुम्ही पाहिलं तर इथं खूप मोठ्या प्रमाणात जागा आहे, तिथं अंगणवाडी भरते. आता ही पुढची पाडलेली शाळा आहे, ही शाळा पाडलेली आहे,
आता इकडं आपण चाललो ही शाळा, ही आणि ही शाळा सेम एकाच कंडिशनला बांधली होती ना?
ही शाळा नंतर बांधली, ही पहिले बांधलेली, ही जुनी शाळा
ही नंतर बांधलेली. अच्छा, ही जुनी शाळा आणि ही तुमच्या ट्रस्टची जागा आहे.
ट्रस्टची जागा आहे. पलीकडे दिसतंय ते पुणे जिल्हा शिक्षण संस्थेची शाळा आहे. परंतु आमचं जेव्हा गाव धरणग्रस्तातून इकडे आलं तेव्हा ती स्वतः उमरज ग्रामविकास ट्रस्टने त्या खोल्या बांधलेल्या आहेत. आणि ही जी शाळा आहे याच्याबरोबर ती शाळा इथं पडलेली, इथं तुम्हाला अँगल वगैरे दिसतात, ती शाळा पूर्ण डिमॉलिश झालेली आहे.
हम्म
इथं सुद्धा सहा वर्ग होते आणि तिकडं सहा वर्ग आहेत. आणि आजची परिस्थिती तुम्ही जर पाहिली, त्याचे जर कितालं पाहिली तर बरेचसे पडलेल्या अवस्थेमध्ये आहेत आणि यांचा तिथं खर्च करण्याचा मानस का हे आम्हाला थोडंसं कळत नाही.
ना मूळ मुद्दा तुमची महालक्ष्मी जी आता हे जवळच आपण इथं मंदिर पाहतोय, तर मंदिर सुद्धा आहे. कुठे आहे जागा ही, कुठपर्यंत आहे?
आता तुम्हाला एक सांगू इच्छितो, ही जी वॉल आहे, वॉलच्या पलीकडे आपला एकतीस गुंठे आहे.
हा बर.
अलॉटमेंटनुसार. ही जी जागा आहे ती उंब्रज ग्रामविकास ट्रस्टच्या नावाने ती पंचवीस गुंठे आहे आणि पलीकडे जी शाळेची जागा आहे जिथे हायस्कूल दिसते ती पण आपल्या मालकीची, ती एकवीस गुंठ्याची आहे. सगळे मिळून आपली इथं सत्याहत्तर गुंठे ट्रस्टच्या मालकीची जागा आहे.
बर, आणि तुम्ही त्या काळामध्ये शाळा नव्हती म्हणून चांगल्या भावनेने बांधायला दिलं.
शाळेला आम्ही मदत केली, चांगल्या भावनेने दिली. आम्ही आता उंब्रज ग्रामविकास ट्रस्ट ही आयुक्ताच्या अंडर येते. कोणत्याही संस्थेला किंवा सरकारी यंत्रणेला जरी जागा द्यायची असेल तर आयुक्ताच्या परवानगीने द्यावं लागतं. जुने यांचे जे आट दिसत आहेत, आज फक्त वर्ग खोल्यांचा आट इथे दिसतो, त्या आटाची चौकशी केली असता ग्रामपंचायतीने सांगितले की आमच्याकडे कोणत्याही प्रकारचे पुरावे नाही. म्हणजे आम्ही मोकळ्या मनाने बुवा शाळा भरते म्हणून डायरेक्ट नोंद केली, तिथं कोणतेही कागदपत्र नाही.
बर, डायरेक्ट नोंद केली.
आणि झेडपी आता असे आम्हाला म्हणते, ते अधिकारी म्हणतात जिथे वीस वर्ष शाळा भरते ते झेडपीच्या मालकीचे होते. मला सांगा, धर्मदाय आयुक्ताच्या अंडर ही धर्मदाय संस्था आहे, एखाद्या संस्थेचं जमीन लाटणे हा एवढा सोपा बाब आहे का? आणि मी जर त्या संस्थेचा अध्यक्ष आहे तर माझ्या संस्थेची जागा सांभाळण्याचं काम अध्यक्ष म्हणून आमच्या बाकी ट्रस्टींचं आहे. त्यामुळे हे लाटण्याचा प्रकार आहे.
तुमचं डायरेक्ट म्हणणं आहे का तुमच्या संस्थेचा विकास करायचा ट्रस्टचा, आणि पर्यायी जागा असताना जाणीवपूर्वक काही राजकीय लोक इथंच शाळा बांधा आणि मंदिर ट्रस्टचा विकास रोखा अशा मानसिकतेचं आहे.
हो, इथेच शाळा झाली. आता मी नाव घेऊ इच्छित नाही, परंतु तालुक्यातली एक मोठी हस्ती जी तालुक्यात फार मोठ्या नाव आहे राजकारणात, त्या हस्तीने सुद्धा गावातल्या लोकांना बुमराम केलं. मी सकाळी फोनवर बोललो, मला म्हणले तुम्ही सरकारी स्टे आणा, त्याशिवाय काम बंद होणार नाही. ते नाही आमच्या भागातले कोणते उमेदवार ना सदस्य, परंतु गावामध्ये वाद लावण्याचं काम अशी मंडळी करत असेल तर त्यांची जागा आम्ही दाखवल्याशिवाय त्यांना राहणार नाही, हे मी ठामपणाने या ठिकाणी सांगतो.
तुम्ही घाबरता का नाव घ्यायला?
घाबरायचं काही कारण नाही, परंतु आपल्या गावचं भांडणामध्ये जर त्रयस्थाने हात घातला, माझी इच्छा नाही की त्रयस्थांचं नाव घेऊन त्यांची बदनामी करणं, पण त्या त्रयस्थांना या मीडियाच्या बाबतीत सांगू इच्छितो की गाव आपला विकास करण्यासाठी सक्षम आहे. तुमच्यासारख्या बाहेरून येणाऱ्या लोकांनी आमच्या गावातल्या तरुणांचं मुलांचं माती भडकू नये ही विनंती मला तुम्हाला करायची, म्हणून या याच्यातून मी त्यांना विनंती करतोय की याच्यात लक्ष घालू नये.
पण आता तर काम आपण बघतोय चालूच आहे, तिकडं लोखंडी अँगल फिट केलेले आहेत, हा, आणि कौलं पण उतरवलेत, पत्रे पण येतील.
सकाळी जबरदस्तीने केले ते.
मग आता मग तुमच्या ट्रस्टची भूमिका काय आता हे काम असं चालू राहिले?
हे कैच्या उचलायच्या अगोदर आज कैच्या त्यांनी वर टाकल्या, त्याच्या अगोदर आम्ही एकदा काम बंद केलं आणि सन्माननीय कॉन्ट्रॅक्टरला आम्ही पत्र दिलं, पत्रानुसार त्याचं काम बंद केलेलं आहे. त्यानंतर आज सकाळी त्यांनी गपचीप येऊन, मी असतो नारायणगावला, इथं आल्यानंतर मला अकरा वाजता फोन आला की कैची उचलायचं काम चालू आहे. त्यांनी हायड्राने पंधरा मिनिटामध्ये कैच्या वर नेलं आणि नंतर आल्यानंतर आम्ही दुपारी आलो. आम्ही म्हटलं तुम्हाला आम्ही सांगितलेलं होतं की आमच्या आवारात जर तुम्ही आलात न विचारता तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल, कारण मागच्या हायड्राने आमचे पेवर ब्लॉक आणि ते बरेच तोडलेले आहेत. त्याच्यामुळे त्याला सांगितल्यानंतर त्यांनी आज पण अर्धवट काम सोडून गेलेले आहेत. कैच्या चढवल्या, दोन पर्लिंग टाकल्या आणि ते आता वाट पाहत आहेत नक्की पुढचं काय. आणि गावातली काही ठराविक लोक आहेत जी विरोध म्हणून विरोध करतात, ती लोक त्यांना
म्हणजे तुम्हाला विरोध म्हणून बळच असं विरोध असं म्हणायचंय का? वैयक्तिक विरोध?
असाच विषय. वैयक्तिक विरोधापायी माझ्या व्हॉट्सअप लिंकला मला चोर मार्गाने आलेला अध्यक्ष किंवा व्हॉट्सअप ग्रुप बऱ्याचशा गोष्टी लिहिल्या आहेत. शाळा समितीने माझ्या विरुद्ध पोलीस स्टेशनला कंप्लेंट करावी असा ठराव करून घेतलेला आहे आणि त्या ठरावावर शाळा समितीचा सदस्य नसताना सूचक अनुमोदक आहेत. त्याचप्रमाणे हा अध्यक्षच शाळेला विरोध करतो म्हणून याचा निषेध म्हणून तिथं ठराव केलेला आहे. शाळा समितीला असे ठराव घेता येतात का? पण ठराव केल्यानंतर शाळा समिती सदस्य नसून दुसऱ्यांनी ठराव केला, याचा अर्थ माझ्यावर राजकीय विरोध.
कोणी कोणी केलंय?
त्याच्यामध्ये अशोक लक्ष्मण हांडे आहेत, मनोहर चंद्रकांत हांडे आहेत, उमेश दांगट आहेत, त्यांचा शाळे समितीशी काही संबंध नाही आणि ह्या कामाचा आणि ग्रामपंचायतचाही संबंध नाही, कारण याच्यावर बावीस तेवीसला डीपीडीसीचा एकवीस लाखाचा फंड पडलाय.
अशोक हांडे कोणते?
अशोक हांडे म्हणजे मराठी बाणा अध्यक्ष हे नाही आहेत, अशोक लक्ष्मण हांडे जे संचालक आहेत कारखान्याचे, त्यांचा सुद्धा ठरावावर सह्या आहेत.
हा हा
आणि ज्यांनी शाळा दुरुस्ती करू नये त्या काळात माझ्या अगोदरचे अध्यक्ष होते मनोहर गंगाधर हांडे, त्यांच्या मुलाने सुद्धा त्या ठरावामध्ये भाग घेतलेला आहे. म्हणजे हा न्याय न्यायचा कुठं? आणि आमच्याकडं पूर्ण ट्रस्टींचा ठराव आहे की ही जागा ट्रस्टच्या क दर्जासाठी विकासासाठी आपल्याला ठेवायची आहे. पर्यायी शाळा म्हणून शाळा उपलब्ध आहे, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही काही मदत लागली रिकाम्या राहतात
हा वर्ग खोल्या निम्मे रिकाम्याच आहे, तिकडे तुम्ही ट्रान्सफर करा आणि ही विकासासाठी जागा ठेवा.
आणि त्याच्या दुरुस्तीसाठी शासनाकडनं फंड कमी आला तर ट्रस्ट स्वतःचे पैसे घालून तिथं तुम्हाला मदत करेल. त्याला वॉल कंपाऊंडला आम्ही मदत करणार आहोत, मुरुम टाकण्यासाठी आम्ही मदत करणार आहोत, तिथं पाणी साचत झालं तर पाणी काढण्यासाठी सुद्धा आम्ही मदत करणार, अशी मिटिंग करून आपण त्यांना सांगितलेलं आहे. पण काही लोकांच्या डोक्यात वेगळा विषय असल्यामुळे राजकारणाला राजकारण म्हणून हे राजकारण करतात. आमची इच्छा अशी आहे की अधिकाऱ्यांना अजून आमचं म्हणणं आहे की हा सगळा अधिकाऱ्यांनी केलेला खेळ आहे, अधिकारी स्वतः इथं पाहायला येत नाही.
नाही, पण अधिकारी एवढी डेअरिंग करू शकत नाही कोणतरी राजकीय लोकांच्या पाठबळाशिवाय.
कोणीतरी राजकीय व्यक्ती, मी मगाशी म्हणल्याप्रमाणे ते दबाव आणतायत. आता झेडपीची इलेक्शन अजून व्हायची, तिथं कोणताही पदाधिकारी नाही, आमदारकी आता जवळ येईल. मी आमदारांशी बोललो, आमदार म्हणले एकवीस लाखाचा विषय मला माहीत आहे, काय करायचं सांगा. आमदार मला म्हणले की तुम्ही जुन्नरला जा, मी अधिकाऱ्यांना फोन करतो. आमदारांच्या कानावर हा विषय सांगितलेला आहे. आमदार म्हणले आपण त्याच्यामध्ये चर्चा करू. आमचं सुद्धा तेच म्हणणं आहे की चर्चा करून हा मार्ग आपण काढूया.
आमदारांशी कधी भेटला होता आपण?
आमदारांना सकाळी फोन झालाय आणि फोन झाल्यानंतर आमदार म्हणले तुम्ही जुन्नरला जाऊन या, मी संबंधित अधिकाऱ्यांना सांगतो, असं आमदारांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आम्ही अधिकाऱ्यांकडे गेलो, परंतु दुर्दैवाने त्यांची मिटिंग चालू होती. दुपारच्या जेवणाच्या सत्रामध्ये बी डी ओ आणि गटशिक्षण अधिकारी आम्हाला भेटल्या. त्याच्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की याच्यातून मार्ग निघस्तवर तात्पुरतं काम बंद करा आणि ज्यावेळेस मार्ग निघेल, तुमचं असं म्हणणं असेल की इथंच खर्च केला पाहिजे, तर ट्रस्टच्या वतीने आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही जर म्हणत असाल, आम्हाला पटवून दिलं तर ह्या जागेवर सुद्धा खर्च करायला आमची हरकत नाही, परंतु पटवून द्या, इकडं पण शाळा तिकडं पण शाळा, आणि मग विकासाची कामं करायची कुठे?
पटांगण पण आहे त्या शाळेला पाठीमागं देखील.
पटांगण आहे, भरपूर जागा आहे, तिथं अंगणवाडी भरते, पटांगण आहे ना, हे सुद्धा पटांगण आहेच आहे.
आणि हे आम्ही खेळायला कुठं नाही म्हणतो त्यांना, हे पटांगण सुद्धा वापरायला देऊ शकतो.
म्हणजे तुमचं हे पण द्यायची तयारी आहे मुलांसाठी.
हो, तयारी पटांगण सुद्धा आम्ही द्यायला तयारी आहे.
पटांगण वापरायला द्यायची अडचण नाही,
असं काही नाही का इथं ही मुलं कुठली आहेत?
आपलीच मुलं आहे.
उमरतचीच आहेत ना आमची, मग त्यांना खेळायला आम्ही आम्ही द्यायला तयार आहेत ना इथं, पण ते चर्चेलाच बसायला तयार नाही. ही पालकांना भडकवायचं, हे करायचं आणि मग त्याच्या पालकांना विरोध दाखवायचा का पुरं आपली मुळे याच्यात कशी बसणार, तसे कसं पालकांना भडकवायचं.
मग तुम्ही सगळे गावकरी एक संयुक्त मीटिंग करून हा विषय, हां,
आपण आम्ही बोलतो ना त्यांना, या ट्रस्टच्या ऑफिसमध्ये बसा, आपण चर्चा करू. चर्चेलाच येत नाही, काय माहिती आता त्यांना, त्यांना विचारायला पाहिजे काय करा.
कारण काय
बरं तेव्हा ही यांची जागा, आम्ही म्हणले या आमच्याकडे जे कागदपत्र ते बघा, तुमचे कागदपत्र दाखवा आणि मग आपण बसून एक एक करू ना.
हे?
ह्या असा विचार न करता तुम्ही इकडं जा, एखाद्या अधिकाऱ्याकडे जा, इकडं जा, त्यापेक्षा इथं बसून तुम्ही चर्चा ना, गावातल्या गावात चर्चा होऊ शकते की नाही होऊ शकते.
राजकीय व्यक्ती आहेत, राजकीय व्यक्ती आहेत, त्यांच्याबरोबर सकाळी मी फोनवर बोललो, परंतु
व्यक्ती
अतुल बेनके.
नाही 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 अतुल बेनकेंशी मी बोललो तर या शाळेचा दुसरे राजकीय जे व्यक्ती आहेत त्यांनी यांना पाठिंबा दिला आहे.
हां, नाही तुम्ही म्हणले ना आता
त्यांनी मला डायरेक्ट सांगितलं की तुम्ही स्टे आणा. मला सांगा, सरकारी कामावर स्टे आणणं म्हणजे सरकारला पहिल्यांदा नोटीस देणं, सरकारविरुद्ध लढाई आहे. आणि सरकारी कर्मचाऱ्यांनी किंवा त्या नेत्यांनी, जे सो कॉल नेता आहे, त्यांनी कागदपत्राची चाचपणी करणं.
या इकडे या, उपाध्यक्ष इकडे या.
जर एखाद्या नेत्याकडे एखाद्या गावातले चार लोक किंवा दोनशे लोक गेली सह्यांनी, तर त्यांनी ट्रस्टच्या अध्यक्षांबरोबर चर्चा करणं, आम्हाला निमंत्रित करणं, तुमच्याकडे काय पेपर आहे ते बघा.
हा समुपचाराने प्रश्न सोडायला पाहिजे होता.
तर उलटा आम्हाला सांगतात की ते सरकारी काम आहे आणि ते मी माझ्या कॉन्ट्रॅक्टरला दिलेलं आहे, कॉन्ट्रॅक्टरला आडवं आणू नका, तुम्हाला कुठून स्टे आणायचा तिकडून आणा, ह्या पद्धतीची भाषा त्यांची असेल.
हम्म.
कसं काय आम्ही समजायचं काम चालू
काय चाललंय आता हे तुमच्या गावामध्ये? आता हे तो
अराजक अराजक. इकडे शाळा इतकी चांगली आहे, मग ती शाळा बांधण्यासाठी मी त्या कॉन्ट्रॅक्टरला उसने पैसे दिले होते, त्यांनी पत्रे टाकले, ते देताना त्याला वर्षभर गेले, बरं देऊ द्या, घरातला माणूस होता. शाळा इकडे सुसज्ज आहे, फक्त खालचं त्याचं ग्राउंड जे वागण्याचं ग्राउंड आहे ते थोडंसं डीप आहे, ते आपण म्हटलं त्याचे
हाईट करू त्याची,
व्यवस्था करू हे
हाईट करू, व्यवस्था करून देऊ, चांगलं करून देऊ, याला काय फार खर्च नाही.
बरोबर बरोबर.
शाळा सुसज्ज बांधलेली आणि त्याचा हेका सोडायचा आणि ह्या ट्रस्टच्या जागेवर इमारत बांधायची, ट्रस्टच्या जागेवर इमारत बांधायची, हे कुठल्या गावात आलं? गावा मला उद्या विचारेन का आम्ही या गावचे मालक आहेत का?
हा, या जागेचे आम्ही मालक नाही ना, आम्हाला हिरा काय ठेवलेले की नाही.
ट्रस्ट चालवतो, जागेचे मालक नाही ना आम्ही.
समजा आज तुम्ही जे म्हणताय की तिथंच बांधायला पाहिजे, जी जागा जर आम्ही आज तिथं आहे त्या संस्थेवर, तर आमचं काम आहे ना ते राखायचं.
आम्हाला
उद्या विकास करायचा आहे, पण गावात विकास म्हणजे आमचा थोडा आमचा मनोहर शंकरचा थोडा विकास करायचा आहे, गावाचाच विकास करायचा आहे.
हा तुम्हाला पण तुमचा विकास करायचा आहे जसं जेडपीला वाटतं तसं.
ती ही कोणची वैयक्तिक स्टेट नाही ना, ही स्टेट गावचीच आहे.
काय झालंय साहेब, उमरज ग्रामविकास ट्रस्टचा विषय असा आहे की ह्या गावामध्ये परंपरा वेगळी.
देवस्थानची इस्टेट आहे.
ट्रस्टचे अध्यक्ष, ट्रस्टचे ट्रस्टी हे गावातले वडीलधारी पदं असतात. आमच्या गावामध्ये ट्रस्टचा अध्यक्ष असेल किंवा ट्रस्टी असेल यांच्या निर्णयानुसार गाव चालतं. इथून मागची परंपरा आहे. माझ्या अगोदर मनोहर गंगाधर हांडे होते, त्याच्या अगोदर अशोक शेठ हांडे जे मराठी बाणा फेम आहे ते होते, एस वाय हांडे एक मोठा माणूस व्यापारी होता, ते सुद्धा अध्यक्ष होऊन गेले. किसनराव नथुजी हांडे जे अशोक शेठचे वडील ते पण होऊन गेले. हे जे सगळं झालंय त्यांच्या विचाराने झालेलं आहे. आणि आज उद्या ह्या उमरज ओझरचं पुलाचं काम तुम्ही ऐकलेलं आहे, ते काम होणार आहे आणि तो रोड आपल्या इथूनच जातोय. आज आमच्याकडे भक्तनिवास झालेला आहे. तुम्ही देवळाच्या पलीकडे पाहिलं तर भक्तनिवास आहे, त्याच्यामध्ये पंधरा वीस खोल्या आहेत. जर उद्या ओझर आणि उमरज जोडलं गेलं तर आपल्याला खोल्यांची संख्या वाढणार आहे. क दर्जाच्या नवीन नियमानुसार पुरुषांना वेगळं भक्तनिवास पाहिजे, महिलांना वेगळं भक्तनिवास पाहिजे. प्रस्तावित कामं जी आमची आहेत, इथं आमचं नाटक होते, नाटक परंपरा आमच्याकडे आहे. इथं चांगलं सभागृह आहे, ते सभागृह पुढच्या भागामध्ये आम्हाला मागे घ्यायचं,
हो आहे. हा, तुम्हाला तुमच्या विकासाची कामं करायची
अशोक शेठ सांगा ना भविष्य
विकासाची कामं करायची म्हणजे आम्ही पुढच्या
आहे थोडक्यात, परंतु मूळ विषय तिथं वारंवार येतोय का अतुल बेनके हे तुमच्या चांगल्या परिचयाचे आहेत, अमोल कोल्हे देखील आहेत. असं असताना असा कोण माणूस आहे का याच्यामध्ये असा, म्हणजे काय म्हणतात त्याला, तुमच्या कामाला आळा घालतोय?
काय झालंय, मी त्या माणसाचं नाव घ्यायला मला काही अडचण नाही. सन्माननीय आशाताई बुचके माजी सदस्य, तुम्ही म्हणताय तर मी नाव सांगतो. सकाळी मी त्यांच्याबरोबर बोललो. आशाताई ह्या गटनेते होत्या शिवसेनेच्या, मी फोनवर बोलले. आमची काही लोक त्यांच्याकडे गेलेली तर आमच्याकडे फोटो पण उपलब्ध आहे, आम्ही उगाच आरोप करत नाही. आणि मी स्वतः सगळ्यांसमोर त्यांच्यावर बोलले. तर आशाताई म्हणल्या की त्या सन्माननीय आमच्या माजी सरपंच होत्या, त्यांनी तो पुढाकाराने मागणी केलेली आणि त्याच सरपंचाच्या काळात आमचा ठराव आहे. एकदा नऊ लाख रुपये आले तर आपण पाठीमागे पाठवले, सात लाख रुपये निधी होता तो आपण पाठीमागे पाठवले.
सात लाख सात लाख
परत यांनी गपचीप प्रस्ताव पाठवला आणि एकवीस लाख रुपये डीपीडीसीतून मंजूर करून घेतले. एका आशाताईने मंजूर केले असतील, पण आशाताईसारख्या सन्माननीय सदस्य ज्यांचं नाव अख्ख्या महाराष्ट्रभर आहे, त्यांनी उंब्रज गावच्या पदाधिकाऱ्यांना बोलून घ्यायला पाहिजे होतं की नक्की तुमचं काम काय, सामोपचाराचे मिटिंग करायला पाहिजे होती.
दोन्ही दोन्ही माणसांचा संपर्क साधायला पाहिजे होता.
त्यांना डायरेक्ट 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 सांगण्यात आलंय की तुम्ही काम चालू करा, कोण काय करतंय.
येतो तुमच्याकडे एक मिनिट.
त्यांच्या सांगण्यावरूनच आज काम चालू झालेलं आहे. माझा डायरेक्ट आरोप आहे.
ठेकेदार पण त्यांचंच आहे का?
ठेकेदार त्यांचं ते टेंडर होतं, त्यांचा ठेकेदार कसं म्हणते, त्यांनी जर काम दिलं तर ठेकेदार.
हम्म.
टेंडर हे जिल्हा परिषदच्या फंडातून म्हणजे डीपीडीसीच्या फंडातून झालेलं आहे. तो विभाग झेडपीकडनं ते टेंडर झाले.
हा ठीक आहे, ठीक आहे, तो विषय राहू दे, बोला.
हां, त्यांचा ठेकेदार आपल्याला म्हणता येत नाही.
हा.
परंतु सन्माननीय आशाताईंनी हे जे काम केलेलं आहे, चालू करायला सांगितलेलं आहे, हे एकतर्फी काम आहे. याच्यामध्ये आशाताईंचा काय येतोय आणि त्याच्यातून त्यांचा काय स्वार्थ आहे ते ते त्यांनाच माहिती. पण एखाद्या देवालयाची जमीन ही जिल्हा परिषदला जावी असा त्यांचा मानस असेल तर आमचं महालक्ष्मी फार जागृत देवस्थान आहे. तुम्ही जर पुढे भविष्यात काही गोष्टी करत असाल तर हे देवालय तुम्हाला माफ करणार नाही, एवढंच या ठिकाणी त्यांना सांगू इच्छितो.